आणि आज आमच्या घरी मस्त मेजवानी आहे. कोणासाठी आहे तुम्हाला सर्व काही पुढे समजेल. तर अर्चना आणि साक्षी आलेले आहे. हे बघा, दोघी पण स्वयंपाक करताय. पाऊस आता गेलेला आहे, मस्त वातावरण आहे, फ्रेश फ्रेश. आज सकाळपासून पाऊस होता, आता पाऊस कमी झाला, म्हणजे गेलाच आहे, पण वातावरण अगदी छान असं मस्त प्रसन्न फ्रेश वाटतंय. आणि आता व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आपली. किती वाजले असेल का? 5, 5:15, 5:30. हां, हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. हे बघा, ही पूजा पण म्हणतीये. <laughs> सर्व ताईंना आवडतं ना ऐकायला, म्हणून मग मी बोलते. आणि आज आमच्या घरी मस्त मेजवानी आहे. कोणासाठी आहे तुम्हाला सर्व काही पुढे समजेल. तर अर्चना आणि साक्षी आलेले आहे. हे बघा, दोघी पण स्वयंपाक करताय. सासू सुना ना, सासू सुना ना, ही सासू ही सून आपली. आणि खालीच चपात्या लाटताय, कारण एक लाटते एक भाजते. आणि आपली पूजा मॅडम भात हलवते. भात केलेला आहे, तो भात बघते झाला की नाही. आणि मी चला आता पुढची तयारी करते, काय स्वयंपाक करणार आहे तर तुम्हाला सांगते काय करणार आहे. तर चला, तर इथं मी केला आहे मोठ्या पातेल्यामध्ये भात. आज जास्त भात आहे ना म्हणून मोठ्या पातेल्यात केलेला आहे. सोलून दिला मला. आपली अंशू पण आली आहे. हाय अंशू, हाय कर, हाय कर, म्हण गुड मॉर्निंग, नाही गुड इव्हिनिंग म्हण, नीट नीट म्हण ना गुड इव्हिनिंग. का ग बोलायचं नाही का तुला? बोलायचं नाही? उड्या मारू राहिली का ग? कालचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनीच बघितला, सर्वांना खूप आवडला. तुम्हाला माहितीच आहे आता मोठे दाजी आलेले भारतामध्ये 15 दिवसाची सुट्टी काढून, तर त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवायचा होता, कारण ते आले की त्यांना कोणी ना कोणी रोज जेवायला बोलवतं. तर मग त्यांच्या आवडीचा आहे ना स्वयंपाक बनवते मी. भरपूर असे कांदे सोलून घेतले आणि ते किसणीने किसून घेते. माझ्या मागे ना काही पसारा दिसतोय, कारण आमचं आता काम चालू आहे ना घराचं, त्यामुळे मग गर्दी झाली घरामध्ये, तर त्याच्याकडे दुर्लक्ष करा. काही गव्हाच्या गोण्या वगैरे ड्रम दिसताय. आणि अर्चना साक्षी पण आल्या होत्या, दोघी पण माझ्या मदतीला. अर्चना आणि साक्षी दोघी पण खाली ना चपात्या करत होत्या, कारण चपात्या जास्त करायच्या होत्या. आणि मी इथे शेगडीवरती कढईमध्ये ना कांदा परतते, किसलेला किसलेला कांदा आहे ना पिळून घेतला, त्यातलं जे कडू पाणी असतं ना ते सर्व काढून टाकलं. आणि आता कांदा तेलामध्ये ना गुलाबी रंगावर येईपर्यंत छान असा परतवून घेते. ही रेसिपी ना तुम्हाला नक्कीच आवडेल, एकदम पारंपरिक पद्धतीमधली आहे. यामध्ये ना 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं आहे ना ठेचून टाकलं, म्हणजे त्यामुळे छान मस्त मसाला तयार होईल. तर ही रेसिपी खानदेश भागामध्ये केली जाते, आमच्याकडे जास्त करत नाही कोणी.
पण मला येते. तुम्हाला माहितीच आहे, मला कोणताही पदार्थ असो पाहिल्यानंतर लगेच जमून जातो, कधी फसत नाही माझा कोणताही पदार्थ. आणि माझ्या काकू आहे ना खानदेशी, तर जेव्हा त्यांचं लग्न झालं होतं ना काकांचं, त्या माहेरी राहायच्या माझ्या आईच्या घरामध्येच. त्यावेळेस पहिल्यांदाच काकूंनी ही रेसिपी बनवली होती आणि मला अशा नवीन नवीन रेसिपी बघायला करायला फार आवडतात. तर मी तेव्हा बघून घेतली काकूंनी कशी केली आणि तशाच प्रकारे मी माझ्या घरी ट्राय केली आणि खूप आवडली सर्वांना. कांदा खोबरं आहे ना थोड्याशा तेलामध्ये छान असा ब्राऊन रंगावरती भाजून घेतला. त्यानंतर यामध्ये 3 चमचे पांढरे तीळ आणि 1 ते 1.5 चमचा खसखस भाजून कूट करून टाकला आणि काही आपले घरगुती मसाले, काळा मसाला, लाल तिखट आणि हळद पावडर आणि चवीनुसार मीठ टाकलं. यामध्ये कोथिंबीर पण कापून टाकली तर छान लागते, पण कोथिंबीर काय आणलेली नव्हती. अर्चना मार्केटमध्ये गेली होती तर तिला मी सांगितलं होतं कोथिंबीर आणायला, तर ती काय आलेली नव्हती. मग मी मसाला असाच बनवला, तर खूप खूप छान झालेला होता.
मस्त मासवडीचा मसाला तयार झालेला आहे आता. हे बघा छान झालेला आहे. आणि आता मासवडीचं जे बाहेरचं कोटिंग आहे ना, खिशी घ्यायची आहे त्याची छानशी. तर मोठ्याच पातेल्यात खिशी घेते, मसाला तोपर्यंत थंड होईल. आणि हे मोठं पातेलं ठेवलं, तर यापेक्षा लहान पातेल्यात भात केलेला आहे मी. आणि हे बेसन पीठ घेतलेलं आहे मासवडीसाठी, चाळून घेतलं, मसाला वगैरे सर्व काढून घेतला.
आता इथे खिशी घेण्यासाठी पातेल्यामध्ये थोडंसं तेल टाकलं, अर्धा चमचा हळद पावडर आणि 1-2 चमचे लाल तिखट टाकलं. आणि आता यामध्ये पाणी टाकायचं आहे, थंडच पाणी टाकलं आहे मी. तर पाणी अंदाजेच टाकते मी, सर्व काही अंदाजेच करते, मोजून मापून काही केलं नाही. आणि तुम्हाला पाहिजे असेल ही रेसिपी तर डिटेलमध्ये मी सर्व काही टाकलेलं आहे सुवर्णास किचन चॅनलवरती, तिथं जाऊन पण तुम्ही नक्की बघू शकता आणि नक्की करा, खूप छान लागते, सर्वांनाच आवडली होती ही भाजी. तर थोडंसं पाणी मी काढून घेतलं दुसऱ्या पातेल्यामध्ये, कारण कधी कधी पाणी कमी पडतं ना, तर ते पाणी आपल्याला वापरता येतं. आणि आता ह्या पाण्याला उकळी आल्यानंतर मी बेसन पीठ चाळून घेतलेलं होतं आधीच, कारण गाठी होऊ नये म्हणून पीठ चाळून घ्यायचं आणि थोडं थोडं करून यामध्ये पीठ टाकायचं. तर खूप जास्त पातळ पण ठेवायचं नाही मिश्रण आणि खूप जास्त घट्टही करायचं नाही, एकदम थोडंसं मीडियम ठेवायचं. तर मी अजून थोडंसं बेसन यामध्ये ॲड केलं आणि याची अशी खिशी घेते लाकडी चमच्याने, लाटण्याने खिशी घेतली तरीही चालेल. तर हे बघा अशा प्रकारे हे पीठ आहे ना झालं पाहिजे, छान असं चांगलं शिजवून घ्यायचं आहे त्याला. जवळपास 15 ते 20 मिनटं याला आहे ना वाफ पण द्यायची अधूनमधून आणि हलवत राहायचं. शेवटी गॅस बारीक करून यावरती झाकण ठेवून 2-3 मिनटं किंवा 5 मिनटं वाफ द्यायची आहे, म्हणजे पीठ आहे ना छानपैकी शिजतं. आणि पुन्हा पीठ आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता आपली ही खिशी ना शिजली आहे की नाही बघण्यासाठी ना एक ट्रिक आहे सोपी. तर पीठ आहे ना हाताला चिटकत असेल तर खिशी ना अजून शिजू द्यायची, अजून 2-3 मिनटं याला वाफू द्यायचं. पण हे बघा, माझ्या हाताला पीठ अजिबातही चिटकत नाही आहे. याचा अर्थ आपलं हे पीठ आहे ना छान शिजलं गेलं आहे. कारण खिशी जर कच्ची राहिली तर मग पोटं दुखतील तुमचे, त्यामुळे खिशीला अजिबातही कच्चं ठेवायचं नाही, चांगली शिजू द्यायची. आता यावरती झाकण ठेवायचं, कारण हे गरम गरम असतानाच करावं लागतं. थोडा वेळ गॅस एकदम बारीक करून ठेवा, म्हणजे खिशी पण छान वाफली जाईल आणि गरम राहील, कारण गार पडल्यानंतर मग याची ना मासवडी जमत नाही. तर आता इथे मी बटर पेपरचा वापर करते. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कापड किंवा मग एखादा प्लॅस्टिकचा कागदही घेऊ शकता, पण आता प्लॅस्टिक वापरणं योग्य नाही, त्यामुळे बटर पेपरच इथे मी कापून घेतला आणि त्यावरतीच आता हे पीठ आहे ना छान असं थोडंसं मळून घेते. यामुळे काय होतं, खिशीमध्ये जर एखादी गाठी वगैरे झाली असेल तर ती मोडून जाते आणि हाताला चटकाही बसत नाही. पीठ पण एकदम सॉफ्ट आणि मऊ बनतं आणि आपली खिशी आहे ना एकदम छान होते. तर हाताला आहे ना अजिबातही चटका बसला नाही हे करताना. आणि लाटण्याच्या साहाय्याने आहे ना चपातीप्रमाणे आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे, म्हणजे एकदम पातळ पण नाही आणि खूप जास्त जाड पण नाही ठेवायची, चपातीप्रमाणे ना आपल्याला हे लाटून घ्यायचे. तर हे बघा, अशा प्रकारे वरचा कागद मी काढून घेतला आणि यावरती लगेच आपल्याला मसाला आहे ना असा पसरवून घ्यायचा आहे, सर्व बाजूने एकसारखा पसरवायचा. हा मसाला पण खूप छान झालेला होता. मसाला करताना तेलाचा वापर कमीच करायचा, थोडासा असा भुरभुरा झाला पाहिजे, म्हणजे तो छान असा पसरवता येतो. आणि खूप जास्त तेल जर झालं मसाल्यामध्ये तर मग तो चिपचिप होतो. तर हे बघा, अशा प्रकारे रोल बनवायचा. तर मी जसं दाखवते तशा प्रकारे रोल बनवून आपल्याला बाजूला ठेवायचा आहे आणि तो सेट होऊ द्यायचा आहे, लगेच कट करायचा नाही. तर बाकीचे सर्व काही मी अशाच प्रकारे रोल बनवून घेते. आता ह्या रेसिपीला आमच्याकडे मासवडीचं म्हणतात, तुम्ही काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा, कारण मला माहीत नाही, कारण खानदेशमध्ये ही रेसिपी बनवतात, आमच्याकडे जास्त कोणी बनवत नाही, पण खूप खायला भारी लागते. तर हे बघा, असे बरेच रोल मी इथे बनवून घेतले आणि अर्धा पाऊण तास त्याला थंड होऊ दिलं. थंड झाल्यानंतर ते सेट होतात, म्हणजे असे ओपन होत नाही आणि मस्त असे कट करून घ्यायचे. तर 1 इंचाच्या अंतरावरतीच हे कट करायचे, म्हणजे त्यातलं जे आपण स्टफिंग भरलेलं आहे ते बाहेर येत नाही. आणि हे बघा, अशा नुसत्याही तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागतात. पण काळा रस्सा बनवतो ना आपण, त्यामध्ये खायच्या खूप भारी लागतात. आता ह्या सर्व काही मी अशाच कट करून डब्यामध्ये ठेवते. इथे कढईमध्ये मी कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीरचं वाटण परतते तेलामध्ये. आणि ह्या बघा छान ह्या सर्व काही मासवडी इथे कापून घेतल्या आणि जो उरलेला थोडाफार मसाला आहे तोही त्यावरती टाकून दिला. तर कशा वाटल्या नक्की सांगा कमेंटमध्ये मला. आणि चला आता मसाला आहे ना मस्त तेल सुटेपर्यंत परतला मी.
त्यामध्ये हळद पावडर, आपला घरगुती काळा मसाला आणि काश्मीरी लाल मिरची पावडर. तर हे सर्व काही मसाले आपल्याकडे मिळतात. तुम्हाला माहितीच आहे, ज्या त्यांना माहीत नाही त्यांनी ऑर्डर देऊ शकता स्क्रीनवरच्या वरच्या नंबरवरती. आपल्याकडे सर्व प्रकारचे मसाले मिळतात आणि सर्व प्रकारचे लाडूही मिळतात. आणि ज्या पातेल्यामध्ये मी खिशी घेतली त्याच पातेल्यामध्ये मी पाणी पण गरम करायला ठेवलेलं आहे. खिशीच्याच पातेल्यामध्ये आपण जर रस्सा बनवला ना तर अजून पण टेस्टी लागतो तो. आणि परतलेला वाटण आहे ना त्यामध्ये टाकून दिलं. अशा प्रकारे सर्व काही मिक्स करायचं. सर्वात शेवटी बारीक कापलेली थोडीशी कोथिंबीर टाकली आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आणि रस्सा पण मंद गॅसवरती थोडासा शिजू द्यायचा, उकळू द्यायचा. रस्सा खूप छान झालेला होता आणि याला तरी पण खूप मस्त आलेली होती. तर हे बघा, इथे माझा सर्व काही स्वयंपाक झालेला आहे. सर्वजण आता पुढे हॉलमध्ये जेवायला बसलेले आहे. साक्षी आणि अर्चना दोघी पण आहे ना त्यांना ताटं बनवताय. मोठे दाजी पण आलेले होते. तर खास मोठ्या दाजींसाठी सर्व काही ही मेजवानी चालू आहे आमची. आणि तुम्हाला आता समजलंच असेल कोणासाठी स्वयंपाक बनवला आहे. आई, भाऊ, अर्चना, वडिलांना पण मासवडी खूप आवडते, तर त्यांना पण बोलवलं. तर सर्वजण पुढे हॉलमध्ये गप्पा टप्पा करताय आणि इकडे अर्चनाने साक्षीने ताटं बनवले. सर्वजण आता जेवायला बसलेले आहे. आमच्या घरामध्ये थोडीशी जागा अपुरीच पडते, तर सोफा काढून टाकलाय मोठा, तिथे गादी ठेवली, कारण कोणी पण येतं ना मग बसायला. आणि सर्वजण आता जेवण करताय. तुम्हाला माहितीच आहे घराचं काम पण चालू केलेलं आहे. तर जिना काढला, तिथे बांबूच बांबू आहे, अजून काही ते बांबू काढले नाही स्लॅबचे, 2-3 दिवसामध्ये काढतील. आणि आत्ता पण तुम्हाला अधूनमधून ठोकाठाकीचा आवाज येतोय, तर आमचं काम चालूच आहे घराचं वरचं, त्यामुळे कारागीर आलेले आहे. आणि मी बेडरूममध्ये व्हॉइसओव्हर करते ना, तर थोडा थोडा आवाज त्यामुळेच येतोय. आता सर्वजण माणसे जेवायला बसलेली आहे, त्यांचं झाल्यानंतर मग आम्ही जेवण करू. पूजा पण मॉलमध्ये गेली होती ऋतू आणि तिच्या मिस्टरांसोबत, तर ती तिकडेच होती, ती काही आलेली नव्हती. नंतर मग आम्ही पण जेवायला बसलो. जया, साक्षी, अरुणाक्का, मी, अर्चना आणि पूजाही बसले आमच्या जोडीला. सर्वांच्या गप्पा चालू आहे जेवण करता करता. मोठे दाजी पण बसलेले होते आणि ऋतू आणि पूजाच्या मिस्टरांना पण आम्ही जेवायला सांगितलं, पण ते जरा उशिरा येणार होते, मग आम्ही जेवण करून घेतलं.
सर्वांचं जेवण झालंय आमचं, दाजी पण चालले आता.
चला बाई, आम्ही पण चाललो मासवडा.
मस्त होता स्वयंपाक.
तुमच्या आवडीचा केला, चांगला होता ना?
एकदम छान.
ऐ, इधर बाईचं.
काय पूजा, आराम करा.
बाई कुठे आहे का?
हा हा.
ही आणली का?
हा.
छान आहे, छान आहे.
पॉइंट पॉइंट नाही का, सर्क्युलेशन चांगलं होतं पायांना.
कलर दुसरा नव्हता का?
असा स्काय ब्ल्यू कलर होता, आकाशी.
एकच आणली काय? ती दाखव ना, ती तर लई छान वाटते ग मला.
त्याच्यापेक्षा ही छान आहे. ही पण छान आहे. अगं ही दोघींना आणल्या.
ती कोणाला आहे मग?
तुझे माझं माप एकच आहे ना चपलीचं.
मी नाही घालणार तशी, ती तूच घाल.
का बरं? तू ही जर घातली ना तुला खूप आवडल, मावशीला खूप आवडली.
अगं पण अशी रेग्युलर वापरायला नाही चांगली ही बरी.
तू 2 मिनिटं घाल ही चप्पल.
नको नको.
तू घाल तसंही 2 मिनिटं, लय नरम आहे.
खूप नरम आहे पायाला, एकदम अशी आरामदायी आहे. आणि तो पण पाय टाक ना चपलीत आणि उभी राह.
छान आहे का?
घाल ना, उभी राह उभी. किती नरम वाटते बघ. उभी राह आणि चालून बघ किती छान वाटतं.
नरम आहे, भारी वाटतंय.
छान आहे ना?
पूजा आहे ना मॉलमध्ये गेली होती, मॉलमध्ये ऋतूसोबत आणि तिच्या मिस्टरांसोबत टाइम स्पेंड करायला.
कसे वाटतंय?
आणि येताना मस्त चप्पल घेऊन आली आहे आम्हाला. पावसाळी म्हणजे वातावरण आता बाहेर जसं चिकचिक आहे ना, आमच्या ओट्यावर सर्व माती माती, तर तिला बोलली सॉफ्ट अशी मस्त वापरायला आपल्याला चप्पल घेऊन ये. तर तिने आणल्या आहे दोन. कितीची आहे का पूजा मी घातलेली?
ही ना 299ची आहे.
ही आणि ही गुलाबी
पण छान आहे ना ती 199ची आहे.
छान आहे, बरं
छान आहे ना? तुला असं सॉफ्ट नाही वाटलं का?
वाटलं वाटलं
वाटलं ना? आणि ना ती डॉक्टर चप्पल आणली होती ना मागच्या वेळेस, ती कापडी होती, ती पावसाळ्यात आहे ना ती सटकती, सकाळी नाही का माझ्याकडून तुटून गेली.
हां छान आहे,
तशी ही टिकाऊ आहे. ही पावसाळ्यात ह्या दोन्ही पण चप्पल छान वापरता येईल.
छान आहे.
नक्की
पूजा, तुझे मिस्टर कधी येणार आहे?
येतील आता 5 मिनिटात. 5 मिनिटात येतील.
5 मिनटं करता करता 1 तास झाला आहे.
<laughs> येतील ग, येत आहे. त्यांचा फोन आला होता, 5 मिनिटात येतील बघतो आता.
पूजाला जायचं होतं बाहेर फिरायला, दूध प्यायला, पण पाऊस आला त्याच्यामुळे तिला काही जाता येईना बाहेर.
आणि नेमकी पाऊस आला.
कारण तिने थोडंच जेवण केलं, काळ्या मसाल्याची भाजी होती ना, जळजळ होते त्यामुळे कमी जेवली तू, पण तुला दूध प्यायचं होतं,
आणि जळजळ होती. दूध पिल्यावर माझं पोट अजून छान भरलं वाटतं.
पण घरातलं दूध संपलेलं आहे. <laughs>
आणि गाड्यावरचं दूध छान लागतं ग, असं ते आटवलेलं असतं ना.
हां, बाहेर गाड्यावरचं दूध छान असं आटवलेलं असतं आणि मस्त मलाई वगैरे टाकून देतात त्यामध्ये, ते भारी लागतं. आणि घरातलं दूध पण गाईचं आम्ही आता लावून घेतलं आहे पूजेसाठी. पण मग अशी मी ना मेथी भिजवल्या, मेथीचे लाडू करायचे होते ना म्हणून, त्यामुळे दूध राहिलं नाही. आणि पूजाने काळ्या मसाल्याची भाजी होती त्यामुळे जास्त जेवण काही केलं नाही.
बघू आता कधी पाऊस पाऊस थांबल.
सर्व काही आवरलं आहे. अर्चनाने साक्षीने दोघींनी पण भांडी वगैरे घासली, सर्व किचन वगैरे चकाचक झाला आमचा. आणि आम्ही बसलोय पूजाची आणि पूजाची नाही, पूजाच्या मिस्टरांची आणि ऋतूची वाट बघत बसलोय. तर ते दोघे पण येणार आहे जेवायला. आणि ऋतूच्या पूजाच्या सासूबाईंना आणि ऋतूच्या मिस्टरांना बाहेरचं काही खायचं नाही, कारण त्यांचे महिन्याचे उपवास आहे, तर ते घरीच जेवणार होते. त्यामुळे मग ऋतू त्यांचा स्वयंपाक बनवते, म्हणून मग तिला पण यायला उशीर झाला आहे. आणि आपली पूजा गेली होती मॉलमध्ये त्यांच्यासोबत किराणा बाजार करायला. किती वाजता गेली होती?
7:30.
आणि आली कितला?
9:30.
हां.
2 तास.
मग त्यांच्यासोबत 2 तास ती किराणा बाजार करत होती, म्हणून मग ऋतूला पण घरी जायला उशीर झाला.
हा, आणि त्यांना स्वयंपाक पण करायचा होता.
हां.
पाऊस पण येतो, येतीलच आता ते 5-10 मिनिटात.
कारण तुम्ही म्हणाल की सर्व पाहुणे जेवून गेले, तुमचे जावई सर्वात शेवटी आले, तर जावई आमचे लवकर काही जेवण करत नाही, त्यांना उशिरा जेवायची सवय आहे. तर ते बोले की तुम्ही जेवण करून घ्या, आम्ही येऊ नंतर असं, म्हणून मग ते आता उशिराच येत आहे.
थंडी वाजती थंडी.
ते पाण्यावरून जास्त पाणी पडतं.
तुम्ही
थंडी वाजती आहे. बस बस बस.
ती गाडी ती तिकडच लावेल येतं.
आम्ही लय लवकर जाऊ.
काल बी गाडीला लावरच पडत होतं, काल बी गाडी तिकडच होती. म्हटलं एकदा चोर, म्हटलं गाडी एकदा चोरले गेले का यांना समजा.
नाही नाही,
हा ना,
कोणाची गाडी?
यांची गाडी 4 वेळेस मी सांगितलं आतापर्यंत. काल बी गाडी गेले ते बाप पैसा आपल्याला.
जाऊ दे, नवीन नवीन घेतील ते.
तुमच्या बाल्कनीमधून लक्ष ठेवा आमच्या गाडीवर.
गाडी आहे ना त्या देवीच्या मंदिरात
नाही ना अगं, झाड मोठं झालं.
बसा ना इकडं सोप्यावर बसा बसा, मी जेवण गरम करते.
जायची. लावून लावतो कुठं
हा ओके.
सर्व घासलेले भांडे इथे किचन ओट्यावरतीच सुकायला ठेवलेले होते आणि थोडासा रस्सा आता गरम करते. ऋतूला आणि पूजाच्या मिस्टरांना जेवायला वाढते. मांसवड्या मी केल्या, कशा आहे?
मला वाटलं कोणी केली छान केली.
मी केली भाजी, माझ्या हातची खायची होती ना सर्वांना, दाजींना आवडती ना.
एक ग्लास का बरं इथं भरून ठेवला?
मला वाटलं छान मावशी होती तिने केली का काय असं.
कांदा
मी थोडा आम्रखंड दे का मला पण.
घ्यायच्यातून.
बरं झालं
छान झालं.
छान झाली ना?
मासवडी बरं झाला.
खूप दिवसांनी केली ही भाजी मी.
मासवाडा कोणाला येत नाही का आपल्या आमच्या घरात तर कोणाला मला.
गोरख दाजींना आवडते ना, मग म्हटलं केल्या.
हा, सुरेखा मावशी आली तरच होत आहे ना आपल्या घरी.
आमच्या घरात सुरेखा मावशी आली का?
आणि तिकडे चंदा मावशी करते, तिकडे भारती मावशीच्या इथं असल्यावर तिच्या इथं चंदा मावशी करते, नाही तर कोणाला येत नाही एवढं.
हा हा, इतक्या भारी झाल्या सगळ्यांना, इतक्या आवडल्यानंतर मग थोडे भजे काढले आम्ही. चला आता या व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री, गुड नाईट.